महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा. मित्रांनो, मला म्हणावं वाटतं, आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की कुणावर टीका करायची नाही. होऊ शकतो बोलण्यामध्ये एखादा शब्द आला तर तो टीकेचा नसावा, हे सर्वांनी गृहीत धरावं. म्हणून मला म्हणावं वाटतं मित्रांनो, पक्ष हजार झाले, नेते हजार झाले. पक्ष हजार झाले, नेते हजार झाले, कोणा कोणा म्हणावे आपले, अरे चेहरे हजार झाले. पक्ष हजार झाले, नेते हजार झाले, कोणा म्हणावे आपले, चेहरे हजार झाले. आम्ही स्वप्न पूर्ण, आम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण झालीत करे. आम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण झालीत करे. महसूल सेवकांनो, आपल्या मताची माणसं मेलीत. अरे महसूल सेवकांनो, आपल्या मताची माणसं मेलीत करे. बघा, पक्ष हजार झाले, नेते हजार झाले, कोणा म्हणावे आपले, चेहरे हजार झाले. आम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण झालीत करे. अरे आम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण झालीत करे. महसूल सेवकांनो, आमच्या मताची माणसं मेलीत करे. तुम्ही हा विचार करा. अरे आम्ही जे मागतो, आमची जी तळमळ आहे, कुणाला काही कळतं का? आमचं दुखणं फक्त आम्हालाच कळतं. आम्ही राब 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 गावातील सर्व कामे करावं. शासनाच्या श्रेणीवाल्या माणसापेक्षा दुप्पट चौपट पटीने आपण काम करावं, अहोरात्र राबावं आणि आम्ही उपाशीच उभं राहू का, अशी शासनाची जर इच्छा असेल तर.
आहे शासनाला.
काय नाव, काय नाव आपलं? पहिले नाव सांगा.
मी घनश्याम दसाराम पटले, राज्य संघटक.
अच्छा, काय सांगाल?
आमची एकच मागणी आहे चतुर्थ श्रेणीची.
ते तर सर्वांची.
आम्ही जी मागणी मागत नाही ते आम्हाला देतात, ते आम्हाला नकारात्मक आहे. श्रेणी मिळाली तर आमचा परिवार हा सुजलाम सुफला होईल, कारण की आम्ही रात्रंदिवस चोवीस तास काम करतो शासनाचे. कोणतेही काम असो, तोंडी असो या लेखी आदेश आमच्या वरिष्ठांनी दिला, आम्ही ते त्वरित पूर्ण करतो आणि आपल्या परिवाराची तमासुद्धा करत नाही. आम्ही जे आम्ही आम्हाला कामाचा मोबदला मागत आहे, आम्हाला त्यांनी शासनाने विना विलंब आमचा मोबदला द्यावा एवढी शासनाला कळकळीची विनंती आहे. आम्ही महसूल सेवक अख्ख्या महाराष्ट्रातून इथं जमा झालेल्या आहोत संविधान चौकामध्ये आणि या संविधान चौकातून मी शासनाला एक विनंती करू इच्छितो की आमचा अंत न बघता त्यांनी हसतमुखाने सरळ हाताने आम्हाला श्रेणी देऊन बहाल करावा, आमचा परिवार हा सुजलाम सुफला करावा, एवढीच माझी त्याला विनंती आहे.
मोर्चा सुरू आहे तुमच्यावाला. बोला काय? पालकमंत्री, महसूल मंत्री साहेब यांनी आतापर्यंत काही रिस्पॉन्स नाही दिला. काय सांगाल तुम्ही आता?
महसूल मंत्री साहेबाकडे जाऊन आलो, त्यांना निवेदन पण देऊन आलो आम्ही. त्यांनी मार्किंग केलं आणि मुंबईला पाठवा म्हणाले आणि जर वेळ भेटली मला तर मी तुमच्या पेंडाला भेट देतो म्हणाले, पण अजूनपर्यंत काही ते पेंडाला आले नाही. आणि ते आले असते आणि आमच्या लोकांचं समाधान केलं असतं तर आम्हाला बरं वाटलं असतं. परंतु आम्ही इथं एकच मागणी घेऊन बसलो, चतुर्थ श्रेणी जोपर्यंत ती देणार नाही तोपर्यंत आम्ही हा आंदोलन मागे घेणार नाही.
आणि
पूर्ण राज्यभरातील महसूल सेवक इथे जमा झालेले आहेत, त्यांचा उद्रेक होण्याच्या तयारीत आहेत. परंतु आम्ही शासनाचे कर्मचारी असल्यामुळे आम्ही शांततेच्याच मार्गाने मागणी रेटून धरू, पण चतुर्थ श्रेणी घेतल्याशिवाय आम्ही नागपूर सोडणार नाही.
बरं, पुढचं पाऊल काय मग आता? तीन दिवस तर झाले.
पुन्हा उद्या दोन दिवस परमिशन मिळाली आहे, दोन दिवस पुन्हा आम्ही आंदोलन करू शांततेच्या मार्गाने, पुन्हा आम्ही परमिशन घेऊ, पण जोपर्यंत श्रेणी भेटत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहील आणि श्रेणी मिळाल्याशिवाय हा आम्ही नागपूर सोडणार नाही.
चला, ठीक आहे.
महसूल सेवक संघटनेचा कोतवालांना महसूल चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी. हम सब एक है, हम सब एक है.